Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
खरं तर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून मी लोकांच्या समोर जात असताना उमेदवारी अंतिम फायनल होत असताना थोडासा उशीर झाला. फार थोडा कालावधी मला प्रचारासाठी त्या ठिकाणी मिळाला, परंतु चौदा दिवसामध्ये माझे सगळे महायुतीतले सगळे सहकारी नेते, कार्यकर्ते आणि सगळ्यांच्या बळावर ही निवडणूक टप्प्याटप्प्यानं तिचा टेम्पो वाढत गेला आणि शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये चांगले निर्णय झाले. आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील आणि त्याचप्रमाणे शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या नगर तालुक्यामध्ये जे असलेला कार्यकर्त्यांचा संच आहे तो संच शेवटच्या तीन दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला लागला, त्यांनी लावला. आणि विशेषतः दुसरे अपक्ष उमेदवार विजय सदाशिव आवटी यांनी देखील पाठिंबा देण्याचा निर्णय आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याबरोबरचे सर्व कार्यकर्ते हे अतिशय एकजिनसीपणाने त्या ठिकाणी माझ्या पाठीमागे उभे राहिले. बाकी देखील जे काही रुसवे फुगे होते ते सगळे निघाले होते आणि त्याच्यामुळे सगळे सुजित पाटील असतील, युवराज पठारे असतील, असे अनेक कार्यकर्ते हे शेवटच्या चार पाच दिवसामध्ये अतिशय सक्रिय झाले आणि त्याच्यामुळे निश्चितपणे एक वातावरण निर्मितीसाठी त्याचा फार चांगला फायदा झाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मी माझी सुरुवात तशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणूनच झालेली होती. त्यावेळेस मी वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये घड्याळाचाच प्रचार त्यावेळेस केला होता. मध्यंतरीचा शिवसेनेचा काळ जर गेला तर पुन्हा एकदा मी राष्ट्रवादीमध्ये आलो आणि विशेषतः घड्याळ हेच चिन्ह राष्ट्रवादीचं असल्यामुळे मला ते चिन्ह देखील अतिशय फायदेशीर ठरलं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय, नामदार अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांनी जो खऱ्या अर्थाने निर्णय महिलांच्यासाठी घेतला, माझी लाडकी बहीण योजना जी शासनानं आणली, त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनी अत्यंत खुश होत्या. दिवाळीला त्यांना साडेसात हजार रुपये त्यांच्या डायरेक्ट खात्यावर जमा खऱ्या अर्थानं झालं. एवढ्या महिलांची बँकांमध्ये खाती उघडली गेली आणि राज्य सरकारच्या सह सहाय्याच्या अनुदानातून आज त्यांना त्या बँकेमध्ये व्यवहार करण्याची खऱ्या अर्थानं संधी मिळाली. एवढा चांगला निर्णय हा राज्य सरकारने घेतला आणि त्या निर्णयाचा खरं म्हणजे चांगला इम्पॅक्ट झाला. आमच्या महिला भगिनींनी, आमच्या लाडक्या बहिणींनी फारसं कोणाचं न ऐकता त्यांनी मनाचाच निश्चय केला की ही योजना भविष्यामध्ये आपल्याला चालू ठेवायची असेल, आपल्याला त्याचा फायदा मिळणार असेल तर आम्ही राष्ट्रवादीचं घड्याळच मतदान करणार, अशा पद्धतीचा निर्णय शक्यतो सगळ्या महिलांनी घेतला आणि ते मतदान देखील महिलांचं मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. विशेषतः लोकसभेपेक्षा विधानसभेला महिलांच्या मतदानाच्या टक्केवारीत देखील वाढ झालेली आहे आणि त्याचा देखील निश्चितपणे फायदा होणार आहे. म्हणून माझ्याकडे एक आश्वासक चेहरा म्हणून या मतदारसंघातल्या जनतेनं पाहिलं, उमेदवारांच्या मध्ये जर तुलना केली तर एक आश्वासक चेहरा आणि गेल्या चाळीस वर्ष हा मनुष्य समाजासाठी काम करतोय, ही एक सहानुभूतीची लाट या मतदारसंघामध्ये होती. दमदाटीचे प्रकार झाले, दबावशाहीचे प्रकार झाले, परंतु दमदाटी झालेले लोक सुद्धा रिॲक्ट रिॲक्ट झाले नाहीत, ते गप्प बसून राहिले, परंतु त्यांनी निश्चितपणे सुप्तपणे मतदान मला केलेलं आहे आणि त्याच्यामुळे माझा विजय या निवडणुकीतला अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. काही हजार मतांनी मी पंधरा ते पंचवीस हजार मताच्या फरकाने मी निवडून शंभर टक्के आजच आलेलो आहे असं मला जवळपास कार्यकर्त्यांच्याच कडून, गावगावचे कार्यकर्ते मला फोन करून सांगतायत, आमच्या गावात इतकं मतदान झालं, तितकं मतदान झालं. आणि असं एकही गाव, चार दोन गाव जर सोडले तर असं एकही गाव पावणे दोनशे गावांमध्ये मला असं त्यांचा निरोप नाही की या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मतदान किंवा तुमच्या विरोधात जास्त मतदान झालं असं सांगणारे एकही गाव किंवा एकाही गावातला कार्यकर्ता नाही. आणि एक्झिट पोल सुद्धा जवळपास त्या पद्धतीनेच सांगतायत. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे उद्या मतमोजणी सुरू झाल्यानंतर पहिल्या दोन तीन फेऱ्यातच निवडणुकीच्या निकालाचा कल समजून जाणार आहे. निवडून आल्यानंतर माझ्या विकासाचं जे व्हिजन आहे ते मी आधीच मनात ठरवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपये खर्चाच्या जलजीवनमधल्या पाणी योजना ज्या आहेत, पिण्याच्या पाण्याच्या, त्या योजनांची कामं चालू आहेत. सगळी कामं अर्धवट स्थितीमध्ये आहे. शंभर टक्के काम कुठलंच अजून पूर्ण झालेलं नाही. आणि पहिला सुरुवात माझी करत असताना निश्चितपणे त्या डिपार्टमेंटचे सगळे जे कोणी संबंधित असतील त्यांची बैठक बोलवून त्या योजनांचा पूर्णपणे आढावा घेतला जाणार आणि त्या योजनांचा वर सरकारने दिलेला निधी हा वाया जाणार नाही. त्या सगळ्या योजना कार्यान्वित कशा लवकरात लवकर होतील याच्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे.
पठार भागाचा पाण्याचा प्रश्न गेली कित्येक दिवस पेंडिंग आहे. त्या प्रश्नात मी जाणीवपूर्वक अजितदादांच्या या ठिकाणी प्रचार सभा झाली, त्या सभेतच त्यांना त्या विषयावर मी त्या ठिकाणी बोलण्यास भाग पाडलं होतं आणि निश्चितपणे त्या प्रश्नावर सुद्धा सुरुवातीलाच मी लक्ष घालणार आहे. दुसरा राहिला प्रश्न एम I D सीचा. एम I D सीच्या बाबतीमध्ये ज्या स्थानिकांच्या तक्रारी आहेत, ज्या तरुणांच्या काही तक्रारी आहेत की इथं तरुणांना, स्थानिक तरुणांना रोजगार मिळत नाही, इथं स्था स्थानिक तरुणांना एम I D सीमधले कामं मिळत नाहीत, ठराविक लोकांना ती कामं दिली जातात, ठराविक लोकांनाच तिथं रोजगार दिला जातो, परप्रांतीय परप्रांतीयांची जास्त संख्या तिथं रोज कामगारांची आहे. त्याच्यावर देखील तातडीनं मी उपाययोजना करून त्या ठिकाणी सुधारणा कशी होईल त्या संदर्भामध्ये देखील संबंधित मंत्री महोदय असतील किंवा नामदार अजितदादा पवार साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, यांच्या माध्यमातून त्याच्यामध्ये सुद्धा लक्ष घालणार आहे. तालुक्यामध्ये रस्त्यांच्या कामाची फार दुरावस्था झालेली आहे, अनेक रस्ते खराब झालेले आहेत आणि म्हणून त्या संदर्भात देखील जे काही बजेटमध्ये काही कामं मंजूर असतील ती लवकर कशी कार्यान्वित होईल त्याच्या संदर्भात लक्ष घालेल आणि नव्यानं पुन्हा आणखी जे जे काही प्रश्न उभे राहतील त्या प्रश्नांच्यामध्ये सातत्यानं मी लक्ष घालून ते सोडवण्यासाठी प्रयत्न करेल. मतदारसंघातल्या नगर तालुका असेल, पारनेर तालुका असेल, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, सर्वसामान्य माणसांच्या खूप काही अपेक्षा आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना कसं पूर्तता करता येईल त्याच्यासाठी सुद्धा मी कार्यरत राहील. कारण मी काम करणारा माणूस आहे. बांधकाम समितीमध्ये काम करत असताना मी फक्त आणि फक्त त्या स- समितीच्या माध्यमातून कसा जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघात आणता येईल, तालुक्यात आणता येईल याच्यासाठीच काम केलं. आताही राज्य सरकारकडून जेवढा जास्तीत जास्त निधी, मग ते मंत्रालय कोणतंही असो, कामं कोणत्याही मंत्रालयातले असोत किंवा कोणत्याही विभागाचे असोत, ती कशी लवकर मार्गी लावून घेता येतील आणि तालुक्यातल्या जनतेला फायदा कसा देता येईल याच्यासाठी मी चोवीस तास काम करणार आहे.